नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जैवविविधता या टॉपिकमध्ये जैवविविधता आणि आर्थिक क्रिया किंवा जैवविविधतेचे आर्थिक आणि पर्यावरणीय फायदे या ठिकाणी बघणार आहोत. मुळात शेती, वनीकरण किंवा मत्स्यपालन, त्याचं उत्पादन करणं, स्थिर नैसर्गिक जलविद्युत चक्र, सुपीक जमीन, संतुलित हवामान आणि इतर असंख्य जीवनावश्यक सेवा या जैवविविधतेच्या संवर्धनावर अवलंबून असतात. अन्न उत्पादन, विविध प्रकारच्या वनस्पती, परागकण, कीटक नियंत्रण किंवा पोषक तरतुदी, अनुवंशिक विविधता आणि रोगप्रतिबंधक आणि नियंत्रक यासाठी संपूर्ण या गोष्टी जैवविविधतेवर अवलंबून असतात. त्याचप्रमाणे औषधी वनस्पती आणि औषधी निर्मिती दोन्हीही गोष्टी जैवविविधतेवर अवलंबून आहे. जैवविविधतेत घट झाल्यामुळे मानवामध्ये रोगांचं प्रमाणही वाढत आहे. आरोग्यासाठी लागणारा खर्च वाढत आहे. पर्यटन उद्योग, मासेमारी, शिकार या उद्योगाप्रमाणेच किंवा हे उद्योग विकसित होण्यासाठी जैवविविधतेवर अवलंबून राहावं लागतं. संबंधित फायदे हे सगळे आर्थिक फायदे आहेत आणि म्हणून जैवविविधता ही संपूर्ण आर्थिक क्रियेशी संबंधित असणारा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे जैवविविधतेमुळे शेती असेल, वनीकरण असेल, मत्स्यपालन असेल किंवा कुठल्याही गोष्टी असतील, या जैवविविधतेतून मानवाच्या पूर्ण होत असतात. म्हणजे थोडक्यात मानवाचा आर्थिक विकास हा संपूर्णतः जैवविविधतेवर अवलंबून असतो आणि म्हणून जैवविविधतेचे आर्थिक आणि पर्यावरणीय फायदे म्हणजे जैवविविधता परिपूर्ण असेल, संपन्न असेल तर अशा ठिकाणी आपोआप आर्थिक विकास घडून येत असतो. अशा ठिकाणची जैवविविधता आपोआप विकसित होत असते. परंतु मानवाने अतिरिक्त वापर करून अतिरिक्त नैसर्गिक साधनांचा वापर केल्यास हळूहळू जैवविविधता संपुष्टात येते आणि हळूहळू त्याचा परिणाम आर्थिक गोष्टींवर घडत असतो. आणि म्हणून मानवी जीवनामध्ये जैवविविधतेला महत्त्वपूर्ण स्थान आहे. पृथ्वीवरील मानवी जीवन हे जैवविविधतेशिवाय अशक्य आहे.
जीवशास्त्रांमध्ये सेंद्रिय कचऱ्याची विल्हेवाट किंवा माती तयार करणे, जैविक नायट्रोजन किंवा पीक, पशुपालन, अनुवंशशास्त्र, जैविक कीटक नियंत्रण, वनस्पतीचं परागीकरण किंवा औषधी वनस्पती यासाठी जैवविविधता राखणे अतिशय गरजेचे आहे. वनस्पती आणि सूक्ष्म जीवजंतू यांच्या परिसंस्थेद्वारे रासायनिक प्रदूषण किंवा सेंद्रिय कचरा कमी होण्यास त्याची मदत होत असते. उदाहरणार्थ, मधमाशांपासून मोठ्या प्रमाणात परागीकरण किंवा परागीभवन मोठ्या प्रमाणात घडून येत असतं. म्हणून निसर्गामध्ये या कीटकांनाही मोठ्या प्रमाणात स्थान आहे. नैसर्गिक परिसंस्थेत उत्पादकता वाढवण्यासाठी या जैवविविधतेचा मोठ्या प्रमाणात वापर होत असतो आणि म्हणून पर्यावरणीय आणि आर्थिक फायदे हे जैवविविधतेवर अवलंबून असतात. जगातील अन्न उत्पादनापैकी 1/3 अन्न उत्पादन थेट किंवा अप्रत्यक्षपणे कीटकांच्या परागीभवनावर अवलंबून असते. म्हणजे परिसंस्थेमध्ये कीटकांची किती महत्वाची भूमिका आहे हे तुमच्या लक्षामध्ये येईल. अमेरिकेत लागवड केलेल्या जवळपास 130 पिकांमध्ये कीटक परागकण आहेत. अमेरिकेमध्ये पंचवार्षिक वन्य बायोटामधून दरवर्षी 6 दशलक्ष टन खाद्यपदार्थाची कापणी केली जाते आणि त्यामधून एकपेशीय वनस्पती किंवा कृषी, वन आणि नैसर्गिक परिसंस्था या कार्यासाठी जैवविविधता किती आवश्यक आहे हे त्यातून आपल्याला लक्षात येतं. म्हणजे जिथे कीटकांचं प्रमाण जास्त तिथं परागीभवन जास्त होतं आणि उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. परिसंस्थेमध्ये कधीही विचार केला तर एका घटकावर दुसरा घटक अवलंबून असतो. उदाहरणार्थ, वनस्पतींवर तृणभक्षक प्राणी अवलंबून असतात, तृणभक्षक प्राण्यावर मांसभक्षक प्राणी अवलंबून असतात. वनस्पती किंवा प्राण्यांचा जीवनकाल संपल्यानंतर विघटनाची क्रिया सूक्ष्म जीवांमार्फत घडत असते आणि अशा प्रकारे निसर्गामध्ये एक विशिष्ट प्रकारचं चक्र अबाधित असताना आपल्याला दिसतं. उदाहरणार्थ, निसर्गामध्ये जैविक घटक असतात, अजैविक घटक असतात. अजैविक घटक जैविक घटकांकडे जातात आणि जैविक घटकांकडून पुन्हा अजैविक घटकांकडे जातात. उदाहरणार्थ, जैवविविधतेची सुरुवात किंवा परिसंस्थेची सुरुवात ही वनस्पतींपासून होते. वनस्पती निसर्गातील अजैविक घटकांच्या साहाय्याने स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. यामध्ये पाणी, सूर्यप्रकाश, हवा, मातीतील सेंद्रिय घटक हे अजैविक घटक घेऊन वनस्पतींमध्ये हरितद्रव्याचं प्रमाण असतं किंवा हरितद्रव्य असतं आणि त्या आधारे वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात आणि मग परिसंस्थेला सुरुवात होते. मग वनस्पतींवर उपजीविका करणारे अनेक लहान मोठे कीटक असतील किंवा वनस्पती खाणारे अनेक प्राणी, मोठे प्राणी, छोटे प्राणी असतील आणि तिथून मग जैवविविधतेला सुरुवात होते किंवा परिसंस्थेला सुरुवात होते. आणि मग एका घटकावर दुसरा घटक अवलंबून असतो, एक घटक दुसऱ्या घटकाचं अन्न असतं. अशा प्रकारे परिसंस्था हळूहळू विकसित होत जाते. आणि म्हणून जैवविविधतेमध्ये किंवा जैवविविधतेचे आर्थिक आणि पर्यावरणीय फायदे, म्हणजे पर्यावरणीय फायद्यामध्ये परिसंस्था स्ट्रॉंग असेल तर आर्थिक विकास घडेल, आर्थिक विकास घडेल तर पर्यावरणीय फायदे होतील. हे घटक एकमेकांवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहेत. जैवविविधतेमुळे अन्न, वस्त्र, लाकूड, इंधन आणि चारा ह्या सगळ्या गरजा ह्या जैवविविधतेमधून भागल्या जातात. ग्रामीण भागात इंधनासाठी संबंधित वनस्पतींच्या प्रजाती किंवा इंधन हे जैवविविधतेतून मिळते. जैवविविधतेमुळे कृषी उत्पादनास वाढ किंवा कृषी उत्पादन वाढ होण्यामध्ये त्याची मदत होते. वनस्पती शास्त्रीय जैवविविधता किंवा औषधी वनस्पतींची गरज देखील जैवविविधतेमुळे पूर्ण होते. जैवविविधतेमुळे पर्यावरणाच्या प्रदूषणाची तीव्रता कमी होते. असे अनेक फायदे हे जैवविविधतेमुळे आपल्याला पाहायला मिळतात. जैवविविधतेने समृद्ध वन परिसंस्था मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईडची निर्मिती करतात, कारण वनस्पती कार्बन डायऑक्साईड घेतात आणि प्राणवायू बाहेर सोडतात किंवा ऑक्सिजन बाहेर सोडतात. त्यामुळे हवेचं प्रदूषण कमी होण्यास त्याची मदत होते. जैवविविधतेमुळे पोषक चक्र निसर्गामध्ये सतत चालू राहते, वर्षानुवर्ष ते आपल्याला फायदेशीर असतं. अशा प्रकारे जैव विविधतेमुळे आर्थिक आणि पर्यावरणीय फायदे आपल्याला कायमच होत असतात.